तुम्ही मला शत्रू मानायला लागलात. माझ्या मराठा समाजाच्या पोराच्या वेदना मी मांडल्या. माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराला आरक्षण द्या ही मी मागणी लावून धरली. माझ्या मराठ्यांच्या पोराचं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला लागलाय, त्याला आरक्षण द्या, ते मी होऊ देणार नाही ही मागणी मी मांडली. माझ्या मायबाप मराठ्यांना रात्रंदिवस काबाड कष्ट केलेत, पोरं शिकवलेत, वेळेप्रसंगी स्वतःच्या अंगावरचं आईने सोनं सुद्धा मोडलंय, पण लेकरं शिकवलेत. त्या लेकराला आरक्षण द्या आणि मोठं करा ही मागणी मी केली. काय वाईट केलं? मी कुठं कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन बोलतोय? ओबीसी आरक्षणात येण्यासाठी मराठ्यांनी सगळे निकष पूर्ण केले आहेत. ओबीसी प्रवर्गात एखाद्या जातीला जर यायचं असलं तर ती जात मागास सिद्ध असावी लागते किंवा त्या जातीकडे शासकीय नोंदी असाव्या लागतात. मराठ्यांनी दोनही निकष पूर्ण केले. मराठा 12-13 टक्क्यानुसार मागास सिद्ध झाला. मराठ्यांच्या शासकीय नोंदी आरक्षणात असलेल्या 54 लाख सापडल्यात, म्हणजे मराठा आणि कुणबी एकच याचे हे पुरावे सापडले. आता मराठ्यांना आरक्षणात घ्या. झालं का तू नोंदी सापडायला सांगितलं काय? नुसते फुकट चाळे घेणं नाही देणं नाही. का तो बोलतोय मग बोलवर आणि मग काय चाललं इकडं? मग मग लफडं वेगळंच आणि तू वेगळंच. आमचं दुरण टेका आणि तो कुठं टेकी तू? आमचीच फजीत चालली मारण्याची. रात्रंदिवस झोपानात आम्ही. सरकारचे तर डोळे गेलेत, त्याला तर काही दिसाना. हे आमचे मराठ्यांचे मायबाप लेकरं घेऊन बसलेत 2-2, 5-5 वर्षाचे मांडीवर. माता मावल्या सुद्धा बसल्यात. जाणीव ठेवा सरकार जरा असाल जागे तर. आणि मला माहिती आहे तुम्ही जागेच आहेत, मी झोपत नाही तोवर तुम्ही टीव्ही बघतात, मला पक्क माहिती आहे. हे विराट रूप पण एकदा बघा. आणि ही सभा नाहीये, ही सभा नाहीये. इथं आलेला प्रत्येक स्वतःच्या मुलाची आणि मुलाची वेदना घेऊन आलाय. तिला होणार शिक्षणात न त्रास घेऊन आलाय. हिला सभा नका बघू. उन्हात वाऱ्यात पावसात थंडीत लोक रग्या घेऊन बसायला लागलेत. हे काहीही दिलं ना तरी ही बसू शकत नाहीत. यांच्या वेदना आहेत म्हणून इथं बसलेत, ही न्यायासाठी बसलेत. वेळी सरकारनं शहाणं व्हा, नसता किंमत मात्र तुम्हाला मोजावी लागणार आहे. आम्ही नाही थांबत, आम्ही कायद्याच्या बाहेर जाऊन नाही बोलत.
आमच्या हक्काचं आरक्षण आम्ही मागतोय. तुम्ही मामाला शत्रू मानायला लागले. तुम्ही मला शत्रू मानत असाल तर मानू शकता, मी तुम्हाला मोजीत सुद्धा नाही, गिनीत सुद्धा नाही, कारण मी मरायला भेट नाही. माझ्या गोरगरिबांच्या मराठ्यांना न्याय देण्यासाठी मी मरायला भेट नाही आणि भेणार सुद्धा नाही. माय बापा हो, फक्त तुमच्याकडे विनंती आहे, तुमच्यात फूट नका पडू देऊ, राजकारणाचं ऐकू नका. जातीपेक्षा मोठं राजकीय पक्षाच्या नेत्याला समजू नका. 70-75 वर्षात जे नेते मोठे केले आपल्याच बापजाद्याने केले. आपल्या बापजाद्याने आयुष्यभर यांचे पॉम्पलेट चिटकिले. आपल्या बापजाद्याचं एकच स्वप्न होतं, कधी काळी माझ्या लेकराला जर गरज पडली तर हा मदतीला येईल, म्हणून यांना मोठं केलं. आज मराठ्यांच्या पोराला गरज पडली. काय झालं? 9 वाजले काय? अरे लय अवघड कार्यक्रम आहे. 9च्या नंतर मी हातातच हात देत नाही. त्यांनी काय टाकलेले असते का कानू? ते हात धरलं तरी सोडित नाही, सोड म्हणलं तरी सोडित नाही. 7-8 फोटो मयच काढतो आणि मलाच घोडा लावतो, मायाच पायावर पाय देतो. मला मी जर म्हणलं अरे जरा पुढं सरक ना, त्याने अशी टाकलेली ते काय मागं पुढं बघत नाही. त्याला जर म्हणलं ना थोडं पुढं सरक, दमदार ना जरा, तुला का दम नाही खाना काय, म्हणजे माझ फोटो काढून मलाच घोडी लावतो. त्याच्यामुळे मी 9च्या पुढे हातात हात द्यायचाच बंद केला, कारण ती तारा असते. त्याला खाली बस म्हणलं ते उभं राहतं, त्याला उभं राहत शेजारच्या 7-8 जणांना बेजार करतो होते बसल्या बसल्या खडे आणून. ते नावेला जण त्याचा वाटा जात नाहीत. तुम्हाला खरं सांगू का, 2 कामं करा आयुष्यात. मराठा समाजासाठी इतकं लढा की एकदा महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या लेकराला आरक्षण देऊन आयुष्याची भाकरी द्या. आणि दुसरं करा, मराठ्यांनी फक्त व्यसनापासून लांब जा, मराठ्यांची प्रगती कोणीच रोखू शकत नाही. फक्त व्यसनापासून लांब जा, माझं एवढंच ऐका. आणि बांध टोकरायचे कमी करा. फुकट घेण्या देण्याचे दुश्मन आहे काल बांध टोकरी तुरे बांध नका, एकामेकाला माया लावा. आता काय झालं सर माहिती आहे का तुम्हाला मावशी? हो, तुम्हाला आवाज येतो का? मग भाषा कळते का? त्यांना नाही कळत. त्यांना जर नाही कळले ना, ते अधिकाऱ्याला विचारतात, त्या शब्दाचा अर्थ काय होतो रे? त्या अधिकाऱ्याला नाही कळलं ते मला फोन लावतोय, त्याचा अर्थ काय होतो? म्हणलं मला नाही माहित, जाऊन तिकडे.
आता मला येत नाही शुद्ध बोलता, मी आहे मराठवाड्याचा आपल्या, मग मला बोलता येत नाही आणि समजा मी शुद्ध बोलायला गेलो, एखादा अनुस्वार हुकलात, मग काय करायचं? त्यापेक्षा चाललंय चालून दे ना आमचं. मावशाहो, तुम्हाला एक काम सांगतो, तेवढं करा. आरक्षणाची चिंता सोडून द्या तुम्ही. तुमच्या पोराला आरक्षण आणल्याशिवाय हे तुमचं पोरग हटत नाही, त्याची काळजी करू नका तुम्ही. फक्त तुम्ही एक काम करा, महिलांनी महिला जाग्या करा, गावाची गावं पिंजून काढा आणि पुरुषांनी पुरुष जागे करा, गावाची गावं पिंजून काढा. आंदोलन शांततेत करायचं, कारण जे करणार नाही ते आपले आंदोलक नाही. आपलं ठोक असतं सरळ. आणि वेगळं आंदोलन करायचं असलं का आपण सरळ सांगत असतो, सरळ करायचं. काय करायचं सरकारने करून घ्यायचं आणि आपल्याला काय करायचं ते आपण करत असतो. आपण खोटं बोलत नाहीत, पाठीत खंजीर खुपशीत नसतो. सरळ आंदोलन शांततेत करायचं, फक्त महिलांनी महिला जागा करा. दोनच गोष्टी सांगा मावशा हो, फक्त शेवटाकडे आलो मी आता, थोडं राहिले. दोनच कामं करा आणि सांगायचं काय, तुझ्या लेकराला आरक्षण लागणार आहे, माझ्या पण लागणार आहे. इथं का मा एकट्याचं कल्याण नाही, सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठ्याचं कल्याण आहे. त्या आरक्षणासाठी आपल्याला लढायचं. एवढ्या वेळेस आपल्या लेकराला आरक्षण मिळवून द्यायचं, मग नसन बोलायचं तर बोलू नको. जर तुमचे मतभेद असले, नळावर भांडणं केले असते ना तुम्ही एखाद बार, तर तिला म्हणा, बाया जाऊ दे एवढी बार, मी तुला भांडं हाणलं होतं तेव्हा तू दोन हाण मला भांडे, पण आता आपण दोघी एकच होऊ, सगळी दुनिया एक झाली आणि आपल्या लेकराचं वाटोळं व्हायला लागलंय, आपण ते मागचं सोडूनच देऊ. तवा बळच बैल बांधला होता, बांधाला बांधला होता आणि त्याने तो माल खाल्ला होता. तो आपला 2 एकर चार येऊ पण एक येऊ आपण, एवढे बार लढू, पण लेकरासाठी लढू एवढंच म्हणा. वादच होत नाहीत. लग्न साधे करा तुम्ही आणि बांधा फोडायचे बंद करा. नुसतं बांध फोडा तरी दोन दोन पिढ्या बोला ना बुवा आपले लोक एकामेकाला, घेणं नाही देणं नाही. मग आता बांध फोड्यावर जर आपण 2 वर्ष दोन पिढ्या बोलत नाहीत म्हणल्यावर आणि आरक्षण नाही दिल्यावर सरकारची तर फजितीच आहे मग. त्याच्यात आयुष्यच गुतलंय मराठ्यांच्या पोराचं. मावशा हो, फक्त महिलांनी महिला करा, पुऱ्या महिला जाग्या करा, लाजू नका. काही महिला म्हणतात मला लाज वाटते. मला सांगा, आपण शेतात काम करतो का नाही? आपण लाजतो का? आपण जर काम नाही केलं तर आपले लेकरं मोठे नाही होणार. काम करावंच लागेल, त्याशिवाय आपले लेकरं सुधारणार नाहीत. मराठा आरक्षणातून सुद्धा तुमचे पोरं मोठे होणार आहेत, त्यात काय लाजायचं? तरी काही महिला म्हणतात नको बाय, मला लय लाज वाटत. वाटत वाटून दे, मग काय करते आता? करतो तर मग आम्ही जाताना काय जनजागृती नको करू तू. पण माझ्या एक प्रश्नाचं उत्तर दे ना. तो हा धीर निवडणुकीला उभा राहिल्यावर कसं गल्ली गल्लीने पॉम्पलेट घेऊन पळती?
कबशी हान बया, पतंग हुकून नको देऊ, नारळ बराबर हान. मग कसं सांगती? तो दीर मोठा होतो, तो दीर कोणत्या तरी साहेबाचा असतो. साहेब ते एखाद बार त्याला गटार गुटार नाली फाली देत. तो दीर मोठा होणार, आपले ऊस तोडायला पाठायचे का? आपल्या पोरासाठी कोण? कोणीच नाही. तुमच्या पायाला हात लावून सांगतो, ही गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, गोरगरिबांचा लढा आहे. आपल्या पोरांसाठी आपल्यालाच लढायचं आहे आणि ही लढाई जिंकायची सुद्धा आपणच. आता सावध व्हा, अशी संधी पुन्हा मराठ्यांना येणार नाही. या गंगाखेड मधून मुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे, त्या नोटिसा फिटिसा बंद करा. तुमच्याकडे दिल्या का रे? हा, ते असं उलट करून ठेवलं. तुम्हाला सांगतो आता, मुख्यमंत्री गृहमंत्री बसते तिकडं, नोटिसा दिल्यात इकडं. लोक काय म्हणतात त्यांना ऐकायला मिळतं का नाही? आता लोक मला काय म्हणतात, मी देवेंद्र फडणवीस साहेबाला सरळ आज प्रश्न विचारतो आणि सांगतो सुद्धा, तुम्ही नोटिसा ज्या दिल्यात, द्यायला लावल्या, त्यात पोलिसाची काहीच चूक नाही. त्यांना द्यायला सांगितलं म्हणून दिल्या. मला माहिती 4-5 जणांना द्यायला सांगितलं आणि ते कोण आहेत मला माहिती, मी तुम्हाला त्यांचे नावं बी नंतर सांगा. हो, त्याचा आता कार्यक्रमच आता त्याला आयुष्यभर गुलाल नाही. आता मला नावं माहिती आहेत, मी सांगणार आहेत. त्यांनी सांगितलं म्हणून यांनी नोटिसा दिल्या, नोटिसा दिल्या यांनी. यांचा काय दोष नाही, यांना दोष देऊन उपयोग नाही. पण झालंय असं, मला लागले फोन यायला. ते म्हणतात आता हे असं झालं, त्या आंदोलनात मी नाही बी मान ते काही संबंध नाही पण फुकट मला नोटीस आल्या, ट्रॅक्टर इकडे नेऊ नको, ट्रॅक्टर तिकडे नेऊ नको. मग मी येऊ नाही तेव नाही येतो काय मग तुम संगच. बघा कसे उलटे परिणाम झाले त्याचे. आता काय गरज आहे का तुम्हाला? आणखी नाही, मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे, सामंजस्याने तुम्ही तोडगा काढा, विनाकारण मराठीने आडवं येऊ नका. आम्ही मात्र आमच्या लेकराच्या न्यायासाठी हटणार नाहीत. आरक्षणच घेणार तवाच हटणार, तोपर्यंत आम्ही हटत नाहीत आता. आणि तुम्हाला एक काम सांगतो माय बापाव, कधी काळी जर आंदोलन करायची वेळ आली तर एवढी जागृती करा, इतके गाव पिंजून काढा. कधी काळी या गंगाखेडच्या परिसरात जर आंदोलन करायची वेळ आली तर 20 किलोमीटर मराठ्यांना उभा राहायला जागा नाही राहिली पाहिजे, एवढ्या ताकदीनं शांततेत आंदोलन करा.
आणि दुसरं सांगतो, नोटिसा दिल्यात, जर एखाद्याला अटक झाली काहीच म्हणायचं नाही, फक्त मी सांगतो तेवढंच करायचं. ज्या पोरांना नोटिसा दिल्यात त्यांना उघडं पडू देऊ नका. ते तुमच्या आमच्यासाठी लढतात, लक्षात असू द्या, तुमचे लेकर आहेत ते. त्यांच्यासाठी फक्त एकच काम करा, त्यांना जर उचलून नेलं आणि तुम्हाला कळालं, सगळ्यांनी उठायचं, पुरा तालुकाच, सगळा जिल्हा, आणि त्याला जिल्हा नेलंय त्या पोलीस स्टेशनला जाऊन मांडी घालून बसायचं, काहीच म्हणायचं नाही. पोरग सोड सुद्धा म्हणायचं नाही, जायचं नुसतं मांडी घालून जाऊन बसायचं. गेल्या गेल्या फक्त एक काम करायचं, तिथं असणाऱ्या पोलीस निरीक्षक साहेबाला सांगायचं, भाऊ मला मरणाची भूक लागली, फक्त भाकर आण. रेटून 3 टाइम भाकर खायची आणि तिथं झोपायचं. पोरग सोड नाही म्हणायचं, काहीच नाही. एक तर आरक्षण दे नाही तर पोरग दी, दोनच गोष्टी बोलायच्या. उद्रेक नाही, जाळपोळ नाही, धिंगाणा नाही, आरडा नाही, वरडा नाही, काय नाही. आता जर 1-2 लाख लोक जाऊन बसली, 5 रुपयालाच वडापाव धरा बुवा, मेलन ते बिचारे तुम्हाला खाऊन घालू घालू, मग सरकारला बी कचका कळन. मग ते पोलीस बांधव म्हणते ये हिनी गुतीला आमच्या गळ्यात, ते बसले माझ्यात येशे तिकडे यांना भाकरी चाराची वेळ आली आम्हाला. एकदम सोपं, डोकंच लावायचं नाही. एक तर आरक्षण दे म्हणायचं, नाही तर पोरग दे, त्याशिवाय माघारी जात नाहीत. नुसत्या माय घालून बसायचं, काना कण झोपायचं, काहीच काम करायचं नाही. आणि रेटून खाजायचं परत अर्धवट नाही, कारण उपाशी काय मरून त्यांना देता येणार नाही. नसता पुऱ्याला आत टाक म्हणायचं एकदाच, ताण नको डोक्याला. हो द्या यांना आता 6चे 6 कोटी एकदाच बसायचं. आता आता जे व्हायचं असेल ते देशात रेकॉर्ड करायचं आपल्याला बी. आता सगळ्याच मराठ्यांनी लेकरा बाळासह जाऊन बसायचं. हो द्या त्यांची इच्छा पूर्ण. माय बापा हो, लक्षात असू द्या, लेकरं उघड्यावर पडू देऊ नका, फक्त शांततेत. आपल्याला मराठ्यांनी शब्द दिलेला आहे 17 तारखेला, शांततेत. तुम्ही बाकीचे काळजी करू नका, बाकीच्यांना मी समर्थ आहे. तुम्ही आता ज्याचं नाव घेतलं तर त्याला बी, त्याला तर मोजितच नाही मी, कारण त्याचं नाव मी घेत बी नाही. कारण नाव कोणाचं घ्यावं आणि कोणाचं नाही घ्यावा त्याला महत्व देण्याची गरज नाही. चल हट, तुझं नाव बी नाही घेत मी. गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं, जरांगे पाटील तुम्ही काही बोलू नका, आता आम्ही त्याला बोललो. मी 2-3 दिवस झालं गप बसलो नाही रे.
माय बापा हो, खरं नाही तुम्ही ऐकता का त्याच्याविषयी काही बोललो का मी? मग आता ते गप बसलोय, पण बारीक आवाजात कणत बोलत आहे. मला आज कळलंय काहीतरी बोललाय, पण मला ऐकायला नाही मिळालं. मी आज संध्याकाळी ऐकन, कारण त्यासारखा मोक्कार नाही मी. माया माग हे काम, मला हे मराठ्यांची सेवा करायची. ते हे मोकळं, ते आत्ताच आलेलं आहे बेसन खाऊन, त्यांना राहिलं काही काम. पण तो काहीतरी म्हणलाय, पण बारीक आवाजात म्हणलाय, कणत बारीक कळ नसते की निघत तसं. मला एकदा ऐकून दे, मग त्याला कचका दाखवतो मा कसा आहे. नसता मग गिरीश महाजन साहेबांनी त्याला रात्रीच सांगायचं, तू कशाला बोलला म्हणून. मी बोललो का काही नाही? मग तू मराठाच्या आरक्षणाच्या विरोधात बोलायचं नाही, मी सोडितच नसतो. मी काय लय शहाणा नाही, मी काय लय शहाणा नाही भाऊ. तुम्ही टीव्हीला बघता का नाही? का नाही बघत? आपला कचका तसा टप्प्यात आला का वाजेलाच, त्याला सुट्टीच नाही. आत्ताच गप बसलोय मी, आता 2-3 दिवस झाले. आज काहीतरी कणलाय, हळूच आवाजात म्हणत होता काहीतरी, लय बारीक बोलत जणू जरांगे साहेब म्हणतोय जणू तो मला आता बारीक कणतो. तो दुमता काढलाय म्या आणि माझ्या मराठ्याने तुला लय वळवळ होते, तो खोटात लय होता ना कसा उपटेला. आता देव बी आडवा आला ना, मराठ्यांना आरक्षणापासून कोणीच रोखू शकत नाही. आता देव बी आडवा आला तरी पण मराठी आरक्षणात गेले, त्यामुळे लय वळवळ नाही करायची. आणि माझ्यासारख्या येडपटाच्या नादीत नाही लागायचं. तू येड एक येडपट, मी दुप्पट आहे. मग मी काय लय शहाणा नाही, माझ्या नादी लागू नको. मी त्याला लय बारे सांगितलं, पण ते वळवळ करतंय. दांडे कुऱ्हाडी काठ्या पाय तोडीन मा आणि मा पाय तोडल्यावर हे मराठ्याचा आग्यामुळे तो आहे चेडीत घुसन ना. तू काय बधीर झाला का? मला नुसते अटक करायचं म्हणलं तरी हे पुरेचे पुरं काय होईन राज्यात? तू कायला स्वप्न बघतो, गप मर ना. मला त्याचं ऐकून द्या फक्त, तवर नाही बोलत मी, कारण मी शब्द दिलेला आहे. आणि मराठ्याचं असं आहे, शब्द दिला की मराठे फिरून बदलत नाही. हा. मी त्यांना शब्द दिला, तेव्हा आज कानलाय मला गाडीत सांगितलं हळूहळू, असं काय कोण म्हणलाय, मला फक्त ऐकून द्या. त्याचसारखं मी कागद घेऊन हिंडत नाही, तीन पिशवीच घेतली बाजाराची एक. आणि असाच चलवतोय, कोणाला तुम्ही वाचा, त्याला म्हणतो तुम्ही वाचा. विधानमंडळातच घेऊन गेला. अरे ते कायदे मंडळ आहे, 35 वर्ष तुला अनुभव आहे, जरा शहाण्यासारखं वाग ना. आभाळ आल्यावर ते फिरले कम करतो तू, तिथं कशाला नेतो? आणि त्या मंत्र्याला म्हणतो वाचा तुम्ही. बरं मग हिंदी मला येत नाही, मी का करू त्याला? मग हिंदी त्याच्या भाषणात वाचून दाखवतो आणि तोच हसतो. हे येडपट का मान धामाचं उग. बरं खरं बोलत मी त्याला म्हणलं गोरगरिबाचं खाल्लं जेलला गेला, तुला तळतळाट लागला, तो महाराष्ट्र सदन खाल्लं आणि बेसन भाकर खाऊन आला. मी असं म्हणलो त्याला, तो म्हणतो त्याला काय माहित मध्ये काय काय मिळत आहे. मध्ये बेसन भाकर आणि कांदा मिळतो, मग काय कोणी भर ए जस का लढाई जिंकून आला असं सांगत आहे, कांदे मिळत आहेत. एवढा मोठा नेता आहे, कायद्याची शपथ घेतली, कायदा पायदळी तुडवायचा नसतो, जातीवाद करायचा नसतो. मी रात्रंदिवस मराठ्यांना आवाहन करतोय, मराठ्यांनो शांत राहा, हे राज्य शांत ठेवायचं आहे, शांत आपलं राज्य आहे. ओबीसी बांधवांनी मराठ्यांच्या अंगावर यायचं नाही, मराठ्यांनी ओबीसीच्या अंगावर नाही जायचं. हे राज्य आपलं आहे, हे जिल्हे आपले, तालुके आपले. त्याच्या फायद्यासाठी तो आपल्या दंगल लावून आपल्याला नाही लावायची. आत्ताही ओबीसी बांधव आणि मराठा बांधव एका जीवान गावात वागत आहेत. आत्ताही मुस्लिम बांधव असो, दलित बांधव असो, धनगर बांधव असो, वंजारी बांधव असो किंवा ओबीसी बांधव असो, आत्ताही गावखेड्यात बघा तुम्ही, तुमच्याकडे गावखेडे असते ना, हा बघा तुम्ही लग्नाला जर चालले ना ओबीसी बांधव आणि मराठा बांधव, दोघं 50-50 पेट्रोल टाकी ते भाऊ गाडीला, आणि दोघं एकामेकाला चहा पाहिजे ते, आज ह्यो पाहिजे तो उद्या त्यो पाहिजे तो, आणि जर ते नाही पाहिजे कचा कच घोडे लावते एकामेकाला. एवढं प्रेम आहे त्यांचं एकमेकावर. आत्ताही एखादी जर मोटर जळाली ना, ते म्हणता तुला पिकनक जळून देऊ, चल मग आपली मोटर घेऊन पाणी देतो आहे पिकाला. इतकं प्रेम करतात एकमेकावर. फक्त कापसच आपण आपली याची देत, त्यासारखा कोणाचाही नाही याचीत, ते कोणाचा खातून जेलला जातो. तो फक्त आज काय बोलला मला उद्या, मला आज बघून दे, तो इकडे उद्या बघतो मी, हाय उद्या दिवस माझ्या कचाट्यात तो आणखी मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलला मग तो कोणत्या जातीचा असो त्याला सुट्टी नाही, देणार बी नाही. फक्त माझी तुम्हाला विनंती, एकजूट फुटून देऊ नका. नोटीशीचे गृहमंत्री बघतील. आता मी हे बोलतो, मोगाशी त्या वडगावच्या पाठीमागं मला मुख्यमंत्री कार्यालयातून फोन होता, पण या लोकांनी सुधरून दिलं नाही म्हणून म्हणलं नंतर बोलू. गृहमंत्र्याला सांगतो नोटीस माघारी घ्या, उगाच ताणू नका, नसता तिसरंच लफडं होईल, मग मग मला नाही सांगायचं. आपण मुंबईला जायचं म्हणलो का नाही, आणि मग कसं काय नोटीस दिल्या तुम्ही आम्हाला? म्हणजे तुम्ही तिकीट दिलं काय मग आम्हाला या म्हणून? आणि नोटीसीला काय होईल बरं आता, काय होईन आता, काय करता, कशाला दिल्या तुम्ही? बरं आम्हाला मुंबईला जायचंच नाही, आमचं ठरलंच नाही. साधं सोपी गोष्ट आहे मावशाहो, आम्हाला मुंबईला जायचंच नाही, मग नोटीस द्यायची काही गरज आहे का? ठरल्यावर ठीक आहे बुवा, लगेच त्या ट्रॅक्टरवाल्याला देऊन बसले, ट्रॅक्टर नको घेऊन जाऊ. आता हे मराठे इतके कलाकार आहेत, यांना जर यांचा बाप म्हणला ना तू लग्नाला जायचं नाही, तू शेतात जाय, हे शेतात जातं, तिकडं बैल बांधतो उसा उसानं लग्नाला जातो.
आणि तुम्ही इतकं त्यांना सावध केल्यावर हे तुम्हाला माहित होते का मग गेलेले? किती येडपटपणा आहे हो. बरं, आम्ही डिक्लेअर केलं नाही, घोषणा नाही, तरच नोटिसा दिल्या. बरं, द्यायनात का? हरकत नाही, आता का करता दिल्यात म्हणलं. पण आम्ही का बरं मुंबईला जाऊ नये? जायचं नाही, पण का जाऊ नये? आम्ही मुंबई बघायची नाही का? मुंबई महाराष्ट्राची नाही का? आम्ही महाराष्ट्राचे आहे का नाही? आम्हाला बघायचं बाबा इमान कसं उडत, मंत्री कोणत्या खोलीत झोपवतो, गादीवर कसा झोपवतो, आम्ही बघू नाही का? चहा कोणत्या कंपात पितो, त्याच्यामध्ये साखर टाकतो का? आमच्या साखरेसारखी तोही साखर आहे का? बघायचं नाही का आम्ही? ती शेअर मार्केटचा बैल तसं कमवून करतो, आम्ही बघू नाही का? रेल्वे कोण कोण पळात्यात कशा, आम्ही बघायचं नाही का? लोक म्हणतात मंत्रालय लय मोठं आहे, वर बघितलं की टोपी पडते, मग आम्ही बघू नाही का कसं घे? आम्ही जायचं नाही का? हिरो हिरोईनचे बंगले कसे दिसतात बुवा? बिस्किटच्या कंपन्या कसल्या असतात? चॉकलेट कस काय होते? बघायचं नाही का आम्ही? म्हणजे सगळे देशातले येते ते बघते, आम्ही बघायचं नाही का? आम्ही काय केलं तुमचं? आमची मुंबई बघून द्या ना आम्हाला कशी दिसती, काय होती. मंत्रालयाला जवळून हात लावून बघू दे बुवा कशी काय म्हणून. मंत्रालय असं लांबून, जवळ नको जाऊन देऊ. आम्हाला काही करायचंय का तिथं जाऊन? आम्ही काही त्रास दिला का तुम्हाला? आम्ही आमच्या भाकरी घेऊन चाललो, तेवढी एकच व्यवस्था करा फक्त आमची. कारण ते नैसर्गिक, कुठं जावा बा, इतक्या दिवसांनी माघारी कसं काय यावा? आम्ही काही म्हणलोत का जायचं काही? आम्ही काही त्रास दिला का तुम्हाला? नाही. मग तुम्ही कमून लफडं आमच्या मागा लावलं, घेणं देणं नाही. आणि आम्ही का बघू नाही? सगळे दुनिया तुम्ही सांगून टाका आम्हाला, मुंबई तुमची नाही, तुम्ही महाराष्ट्रात नाही, जातो आम्ही आसामला राहायला सगळे मराठे. काय करावं मग आता? माय बापाहो, जाता जाता तुम्हाला माझी विनंती, आंदोलन शांततेत करा. ही लढाई जिंकायची, आपल्या पोराला न्याय द्यायचा आहे. अशी संधी मराठ्यांना पुन्हा नाही येणार. या संधीचं सोनं करा. काहीही झालं तर हरकत नाही, ही लढाई जिंकायची. मराठ्यांना आरक्षणात जाण्यापासून कोणीच रोखू शकत नाही, हे शब्द आहे माझा तुम्हाला, कोणीच रोखू शकत नाही. मराठे आरक्षणात गेले. मला फक्त तुमची एकच अपेक्षा आहे, मला तुमच्या पाठबळाची गरज आहे. मी तुमच्याच पाठबळावर तिथं माझी जीवाची बाजी लावून बसतोय. मी 17 दिवस उपोषण केल्यामुळं आणि नंतरचं 9, 26, 27 दिवस उपोषण केल्यामुळं माय बापा, माझं शरीर मला साथ नाही देत आता.
माझे काय हाल होते हे माझ्याच गाडीतल्या लोकांना माहिती. मला डॉक्टरांनी सांगितलं, तुम्ही आराम करा, तुम्ही आता फिरू नका. माई बापा हो, मला माहित, आता जर मी फिरलो नाही आणि यावेळेस जर मी घरी झोपलो तर माझ्या मराठा समाजाच्या लेकराचं वाटोळं झालं म्हणून समजा. म्हणून मी माझ्या जीवाची पर्वा नाही करत आणि करणार पण नाही, कारण त्या उपोषणामुळे माझे इतके हाल होत आहेत. तरी मी माझी फक्त तुम्हाला एकच विनंती, तुमच्या एकजुटीमुळे या घराघरातल्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या लेकराचं कल्याण होणार आहे, ते मोठे होणार आहे. मला तुमच्या पाठबळाची गरज आहे. माझ्या पाठीशी खंबीर उभे राहा. मला तुमच्या साथीची आणि आशीर्वादाची गरज आहे. बापा, मला आशीर्वाद आणि साथ तुमच्या पाहिजे, कारण मी तुमच्या जीवावरच तिथं माझ्या जीवाची बाजी लावून बसतोय. मी मरायला भेट नाही आणि परवा पण करत नाही, कारण मी सांगतानाच माझ्या बायकोला सांगितलेलं, आलो तो तुझा, गेलं तर समाजाचा, मी क्षत्रिय मराठा आहे, कुंकू पुसून तयार आहे, मी मरायला नाही भेट. फक्त या राजकारण्याचं ऐकून फुट पुढे देऊ नका. आपल्या लेकरा बाळाचं वाटोळं होईल जर तुम्ही मागे सरकलात तर. आता पिढ्या बरबाद नाही होऊ द्यायच्या. माझी तुम्हाला जाता जाता एक विनंती आहे आणि तुम्हाला शब्दही देतो, तुमच्याच बळावर मी तिथं जीवाची बाजी लावून बसलोय. माझ्या खांद्याला खांदा लावून तुम्ही सगळ्या महाराष्ट्रातला मराठा समाज लढा. मी तुम्हाला शब्द देतो, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्याशिवाय हा तुमचा मुलगा जरी एक इंचही मागे सरकणार नाही. हे शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. सगळ्यांनी एकदा मोबाईलच्या बॅटरी लावा सगळ्यांनी. मीडियाच्या बांधवांना विनंती आहे, राज्याला आणि सरकारला हे विराट रूप मराठ्यांचं जमलेलं एकदा दाखवा सगळ्यांनी. सुरुवातीपासून शेवटपर्यंतच्या सगळ्या मोबाईलच्या बॅटरी सुरू, एक मिनिट सगळ्यांना सुरू करा. रूप बघून तरी सरकार, मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, हे माझा मायबाप मराठा समाज नजर पुरत नाही इथपर्यंत उभा राहिलाय, याच्या लेकराला आरक्षण देऊन न्याय द्या. आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सामंजस्यानं मार्ग काढा, मराठ्यांना डोचू नका. हे विशाल रूप सरकारने.